नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षारक्षक कराराच्या विरोधात ठिय्या आंदोलन, नागरिक मंचचा निषेध, सुरक्षा रक्षक हटवा, कोट्यावधी वाचवा अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. इचलकरंजी महानगरपालिकेने सुरक्षा रक्षकांच्या करारावर खर्च करण्यात येत असलेल्या कोट्यावधी रुपयांच्या विरोधात इचलकरंजी नागरिक मंचतर्फे महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. महानगरपालिकेच्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अनावश्यक खर्च केला जात असल्याचा आरोप करत नागरिक मंचने तातडीने सुरक्षा रक्षकांचा करार थांबवावा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी सुरक्षा रक्षक हटवा, कोट्यावधी वाचवा, सुरक्षा रक्षकाचे काम काय, अधिकाऱ्यांचं घरकाम, जनतेच्या सेवकाला सुरक्षा रक्षक कशाला, आयुक्तांचा रुबाब, आमदार खासदारापेक्षा भारी अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. या ठिय्या आंदोलनात उमेश पाटील, शीतल मगदूम, अमोल मोरे, राजूदादा आरगे, डॉक्टर सुप्रिया माने, सुषमा साळुंके, सलमान रजा खान, राजू कोन्नूर, विद्यासागर चराटे, दीपक जाधव, सचिन बाबर, जाधव अमोल, रामचंद्र निमळकर, अभिजित पटवा आदी सहभागी झाले होते. तर या आंदोलनात संभाजी सूर्यवंशी, मंगेश बावचे पवार, शशांक बावचकर, झाकीर जमादार, रावसाहेब निर्मळे, प्रकाश पुजारी, बाळासाहेब कलाकते, वासुदेव गजानन, सुशांत कोटगी, सचिन अतिग्रे यांनी पाठिंबा दर्शवला. नागरिक मंचने नगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा विचार करता सुरक्षारक्षक नेमणुकीवर होणारा खर्च थांबवावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन तीव्र करण्यात येईल असा या दरम्यानही इशारा देण्यात आला.
सुरक्षा रक्षक हटाओ, सुरक्षा रक्षक हटाओ, हटाओ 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 हटाओ, सुरक्षा रक्षक हटाओ, कोट्यावधी बचाव, सुरक्षा रक्षक हटाओ, हटाओ हटाओ, सुरक्षा रक्षक हटाओ।
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये जवळपास 28 सुरक्षा रक्षक व पर्यवेक्षक कार्यरत आहेत. इचलकरंजी महापालिकेची आर्थिक परिस्थिती ही नाजूक असून विकास कामासाठी महापालिकेकडे पैसा नाही आहे. पण या सुरक्षा रक्षकांच्यासाठी वर्षाला कोट्यवधी रुपये, महिन्याला 10 लाख रुपयाच्या आसपास म्हणजे हा जनतेच्या करूतील पैशातून खर्च होतो. हे सुरक्षा रक्षकांचं काम ही सुरक्षा सांभाळणे, अतिक्रमण काढणे वगैरे जरी असलं तरी प्रत्यक्षात हे अतिदारी लोकांचं घरकाम करताना आढळून येतात. त्याचप्रमाणे निवेदन देण्यास आलेल्या आंदोलकांना रस्त्यावर अडवणे, त्यांना ताब्यात ठेवणे, त्यांच्यावरचे निवेदन घेणे, वाचणे, ते कुणाला द्यायचे हे ठरवणे, अशा पद्धतीची त्यांच्या अधिकार क्षेत्रात नसलेली कामं ही सातत्याने करत आहेत. आणि यामुळं महापालिकेची आर्थिक परिस्थिती बघता ह्या सुरक्षा रक्षकाचा करार थांबवावा यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं. त्याबाबत 2 वेळा महापालिकेला आम्ही इशारा सुद्धा दिला आहे आणि त्यानंतर आज आम्ही इथं ठिय्या आंदोलन मारलेलं आहे. त्याच्यानंतर जर सुरक्षा रक्षकांची करार थांबवला नाही तर भविष्यात याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू याची गांभीर्यानं प्रशासनाने नोंद घ्यावी.
कागलमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण, नगराध्यक्ष एक, इच्छुक अनेक. आगामी कागल नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदाचं आरक्षण मुंबई येथे नुकतंच जाहीर झालं. खुल्या प्रवर्गातील महिला आरक्षण पडले, त्यामुळे झोपी गेलेले कार्यकर्ते खडबडून जागे झाले. गेले अनेक दिवसाचा असणारा वनवास संपवण्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच पायाला भिंगरी बांधायला सुरुवात केली. अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं आहे, तर काही इच्छुक हौशी मंडळींनी फटाके वाजवून आनंद द्विगुणित केला. तसं कागलला राजकीय विद्यापीठ म्हटलं जातं. इथं राजकीय डाव आखले जातात. कागल तालुक्यातील व कागलमधील प्रत्येक घर व घरातील प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या नेत्याला समर्थन करून साथ देत असतो. आता पुढील टप्पा नगरसेवक आरक्षणाचा असला तरी म्हणावं तितकं महत्त्व राहिलं नाही. कागल नगरपरिषदेची निवडणूक ही मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे या दोन गटात प्रामुख्यानं होणार आहे, हे अधोरेखित आहे. दुसरे दोन गट माजी खासदार संजय मंडलिक गट व माजी आमदार संजय बाबा घाटगे गट यांची ताकद कागलमध्ये असली तर नगराध्यक्षपद लढण्याइतकी नाही निश्चितच. कारण मंत्री मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांचा कागलमध्ये असलेला संपर्क व कार्यकर्त्यावरील पकड यामुळे इतर कोणत्याही गटाला म्हणावं तितकं वाढता आलं नाही. त्यामुळे कागलमधील नगराध्यक्षांची लढत मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांच्यामध्ये होईल. मंत्री मुश्रीफ गटाकडून सविता प्रताप माने, संगीता प्रकाश गाडेकर पाटील, पद्मजा भालबर या इच्छुक असतील, तर समरजितसिंह घाटगे गटाकडून सौ मगर इंगळे, नम्रता कुलकर्णी या इच्छुक असू शकतात. तर ऐनवेळी राजकीय संदर्भ बदलू शकतात. नावात फेरबदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक दिग्गज पुरुष इच्छुकांचे राजकीय गणित मात्र कोलमडून पडलं.
कागल नगर परिषदमध्ये मागील 10 वर्षात महिलांचं वर्चस्व आहे. गेल्या वेळेस पंचवार्षिक निवडणुकीत इतर मागास प्रवर्गमध्ये महिला आरक्षण राहिल्याने सौ माणिक रमेश माळी यांनी पद भूषवलं होतं आणि पुन्हा पुन्हा यावेळीही निवडणुकीत सर्वसाधारण महिला प्रवर्ग आरक्षण झालं. ज्या पुरुषांनी नगराध्यक्षपदाचं स्वप्न उराशी बाळगलं होतं त्यांची घोर निराशा झाली. आता सध्या आरक्षणाच्या नुसार महिला समक्ष उमेदवार शोधण्याची वेळ गट नेत्यावर आली आहे. नगरपालिकेसाठी 11 प्रभागातून 23 नगरसेवक निवडण्यासाठी हालचाली गतिमान झालेल्या आहेत. महिला सर्वसाधारण आरक्षण कागल नगरपालिकेसाठी पडलं. हे वृत्त कागल शहरामध्ये येऊन धडकताच अनेक इच्छुक महिलांचे फोटो सोशल मीडियावर झळकायला लागले. चाचपणी सुरू झाली. कोण असणार पालिकेचा समक्ष नगराध्यक्ष यासाठी येणारा काळच ठरवेल. घोडा मैदान लांब नाही. हिटणीच्या मराठमोळ्या राजश्रीचं लखलखीत यश. स्वतः अभ्यास करून बनली DYSP. थाटात पार पडली शपथविधी. लाखो रुपये खर्चून कोणत्याही प्रकारचा खाजगी क्लास न लावता मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या या तरुणीने चिकाटी व जिद्दीच्या जोरावर DYSP पदापर्यंत झेप घेतली. हिटणी तालुका गडहिंग्लज येथील राजश्री सिद्धाप्पा तेरणी पाटील असं या जिद्दी मराठमोळ्या युवतीचं नाव आहे. महाराष्ट्र कर्नाटक राज्याच्या सीमेवर कन्नड भाषिक असणाऱ्या हिटणी तालुका गडहिंग्लज येथील सिद्धाप्पा अण्णाप्पा तेरणी व सुशीला यांची राजश्री ही अत्यंत हुशार मुलगी. तिचं प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर हिटणी, माध्यमिक शिक्षण ST high school Munnal व महाविद्यालयीन शिक्षण डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लज येथं झालं. राजश्री यांनी स्पर्धा देऊन मोठे अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. मात्र घरची परिस्थिती अत्यंत बेताची असल्याने त्यांना कोल्हापूर, पुणेसारख्या शहरात जाऊन कोणताही खाजगी क्लास लावणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी घरीच स्पर्धा परीक्षेची तयारी केली. अपयशाने खचून न जाता तिसऱ्या प्रयत्नात त्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्या आणि त्यांची नियुक्ती सांगली जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी पदी झाली. त्यानंतर त्याच पदावर समाधान न मानता त्यांनी पुन्हा MPSCची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात त्यांची DYSP पदी निवड झाली. हसूर चंपू येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. गडहिंग्लज तालुक्यातील हसूर चंपू येथे भीम संघर्ष कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ तसेच भीमकन्या ग्रुप आंबेडकर चौक हजरपुंज यांच्या वतीने आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, भीमगीत डान्स स्पर्धा, धावणे मुले मुली, भाषण स्पर्धा, सायकल स्पर्धा, होम मिनिस्टरचा कार्यक्रम अशा विविध स्पर्धा पार पडल्या. गडहिंग्लज येथून भीमज्योत आणल्यानंतर जय भीम चित्रपट दाखवण्यात आले. वैष्णवी ग्रुप डान्सतर्फे आराध्या, दुर्वा, आम्रपाली, श्रावणी, धनश्री, स्वरा, संध्याराणी, भूमिका, अश्विनी या विजेत्या स्पर्धकांनी ट्रॉफी व गोल्ड मेडल देऊन ज्येष्ठ नागरिक वसंत कांबळे, बर्मा कांबळे, चिदानंद कांबळे, बसवंत कांबळे यांच्या हस्ते देऊन त्या बालकलाकारांचा गौरव करण्यात आले. तसेच भजन मास्तर महेश कांबळे यांचा पंचशील महिला गायन पार्टी व बबलू कांबळे यांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडला. भीम संघर्ष मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील कांबळे, उपाध्यक्ष अनिकेत चव्हाण, खजिनदार समीर कांबळे, सचिव ओमकार कांबळे यांच्यासह सर्व कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्यकर्ते जयंत कांबळे, राकेश कांबळे, वैभव कांबळे, लक्ष्मण कांबळे, विलास कांबळे, शंकर कांबळे, समर कांबळे, सौरभ चौगुले, सुवर्णा कांबळे, समर्थ कांबळे, महेश सर, ओम कांबळे, रोहन कांबळे, विनायक कांबळे, प्रज्वल कांबळे, आनंदा कांबळे, गायकवाड सर या मुलांचं सहकार्य केलं. यावेळी महेश सर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भीमज्योत आणल्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजनाचा कार्यक्रम पार पडला. पंचशील महिला गायन पार्टीचा भजनाचा कार्यक्रमची याची सांगता झाली. तसेच भीम संघर्ष कला क्रीडा संस्कृती मंडळाच्या वतीनं
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.